मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मिरज भिगवण या राज्यमार्गावरील दहिवडी कातरखटाव मायणी या मार्गाच्या पुलाचे दोन्ही बाजूचे कठडे तुटल्यानं लोखंडी पाईप, सळ्या, गज बाहेर निघालेत. सध्या या पुलावरून जाणारी BSNL कंपनीचे केबल बंद आहे की चालू हे ग्रामपंचायतीला माहीत नसून रात्रीच्या वेळी भुरट्या चोरांकडून लोखंडी पाईप चोरीचा प्रयत्न होत असल्याने संरक्षक कठडे पुलाची वाताहत झालेली दिसत आहे. कातरखटाव येथील धोकादायक तुटलेल्या मोडकळीस आलेल्या पुलाच्या संरक्षक कठड्यांना रंगरंगोटी करण्याचं काम गेल्या 3 दिवसामध्ये केलं आहे. त्यामुळे जखमेवर तात्पुरती मलमपट्टी करून प्रशासन वेळ मारून पळ काढीत असल्याची खुमासदार चर्चा झाली आहे आणि अजून सुरूच आहे. या पुलाचा इतिहास पाहिला तर मिरज भिगवण या राज्यमार्गावरती कातरखटाव येथे 1970 साली बांधलेला पूल आहे. सध्या या पुलाची फार मोठी दुरावस्था झाली आहे. पुलाच्या दोन्ही बाजूच्या संरक्षक कठडे निकामी झाले आहेत आणि आता तर भुरट्या चोरांनी बंद असलेल्या टेलिफोन कंपनीच्या केबलला आवरण असणाऱ्या 20 फूट लांबीच्या लोखंडी पाईप पळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. चोरीच्या उद्देशाने पाईपची उकराउकरी आणि उसकटण्याचा नादामध्ये धोकादायक परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे लोखंडी पाईप रस्त्यात यायला लागल्याने आणि अनेक वर्षांचे जुने जीर्ण झालेले कठडे नुसता धक्का दिला तरी पडणार अशा अवस्था झाल्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांच्या तसेच प्रवाशांच्या अंगावर काटा उभा राहतोय. सध्या 60 ते 62 वर्षांच्या पुलाचे कठडे ढासळण्याच्या स्थितीत आहे. त्यामुळे या पुलावर ये जा करणाऱ्या नागरिकांनी, प्रवाशांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. संबंधित प्रशासनाने गांधारीची भूमिका घेतल्याने आणि बऱ्यापैकी दुर्लक्ष केल्यामुळे पुलाची अक्षरशः वाताहत झाली असून आतील लोखंडाच्या सळ्या, पाईप उघड्या पडल्यात. आज मितीला या पुलावरून अवजड वाहनांची ये जा सुरू असल्याने पुलाला भूकंप झाल्यासारखे हादरे बसतायत. रस्त्याचे डांबरीकरण झाल्याने अवजड वाहने पुलावरून भरधाव वेगाने जात आहेत. झाडेझुडपे रस्त्यात आल्याने रात्रीच्या वेळी कठडे नसल्याचा अंदाज येत नसल्याने दुचाकी, चारचाकी वाहनधारकांना पुलावरून जाताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या राज्य मार्गाचे रूपांतर राष्ट्रीय महामार्गात होणार असल्याने या मार्गावर मोठ्या प्रमाणात आता सध्याला अवजड वाहतूक सुरू झाली आहे. अशा अवस्थेत या अंतरात आणि पुलावरून प्रवास करणे म्हणजे धोका पत्करून मृत्यूला आमंत्रण दिल्यासारखंच आहे. पुलाची रंगरंगोटी करण्यापेक्षा कठड्यांची झालेली दुरावस्था कोण करणार असा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. यामुळे प्रवासी आणि स्थानिक नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. या गोष्टीकडे संबंधित विभागाचे लक्ष नसल्यामुळे काही अघटित घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत आहे. कोणतीही अनुचित घटना घडण्यापूर्वी या मार्गावरील खचलेल्या साईड पट्ट्या, पुलाच्या कठड्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. दरम्यान राज्य मार्गावरील कातरखटाव येथील पुलाची अवस्था दयनीय झाली आहे. कठडे तुटलेले असून 60 ते 70 वर्षांपूर्वीच्या लोखंडी सळ्या उघड्या पडलेल्या दिसत आहेत. कठडा पडण्याच्या मार्गावर असून लोखंडी पाईप रस्त्यात यायला लागले आहेत. मोठा अनर्थ अपघात होण्यापूर्वी संबंधित प्रशासनाने लक्ष घालावे आणि लवकरात लवकर दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलन छेडले जाईल, असा इशारा उपसरपंच नितीन नवगाण यांनी दिला आहे.
मी ग्रामपंचायत कातरखटाव नितीन नवगण, मी ग्रामपंचायत कातरखटाव ग्रामपंचायत कातरखटाव उपसरपंच.
जोरात.
या बारामती मिरज हायवेवरती कातरखटाव गावामधील जो पूल आहे त्या पुलावर जे BSNL कंपनीची गॅल्वनच्या पाईपा गेलेल्या आहेत, त्या पाईपमधून एक पाईप टाकलेली आहे, केबल टाकलेली आहे, तर ते चोरी करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्या पाईप ज्या आहेत त्या पाईप त्या पुलावरती आलेल्या आहेत, तर ते सगळं धोकादायक झालेलं आहे. त्या पुलावरील कट्टा आहे, तो कट्टा पण हा सगळा धोकादायक झालेला आहे, पडण्याच्या मार्गावर आहे. तर तो प्रशासनाने दखल घेऊन या पुलाचं काम लवकरात लवकर त्वरित करून घ्यावं, हे ग्रामपंचायत कातरखटाव सरपंच आणि उपसरपंच यांच्याकडून मागणी आहे.
हे किती वर्षापासून पाईप अशी पडलेली आहे? काम चालू आहे का हे का बंद पडले पाईप?
ते कार्ड ते कंपनीचं आहे काय माहीत नाही आम्हाला, चालू आहे का बंद आहे ते.
BSNL.
हा BSNL कंपनीचं आहे, त्या कंपनीवाल्यांनी याची दखल घ्यावी का, दखल जर नाही घेतली तर इथं ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण वाढणार आहे, कारण पाईपा या रस्त्यावरती झालेली त्या.
मग हे पायपा उकलण्याचा प्रयत्न कोणी केला? म्हणजे चोरांनी केला?
हा चोरीचा प्रयत्न झालेला आहे गेल्या आठवड्यात, ते 8 दिवस झाले या पाईप अशाच बाहेर आल्या आहेत रस्त्यावरती, चोरीचा प्रयत्न झालेला आहे तो.
चोरीचा प्रयत्न केलेला आहे.
फक्त या पाईपमधून आत केबल गेलेली असल्यामुळे त्या पाईपा निघाल्या नाहीत, म्हणून ते आहे अशी बाहेर रस्त्यावर आलेले आहे पाईप, नेता आले नाही चोरांना.
म्हणजे चोरट्यांनी हे पाईप चोरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता प्रवाशांना याचा धोका होतोय आणि धोका होणे संभवत आहे.
हा प्रवाशांना धोका होतो याचा. हो संभवत आहे.
आणि कटरा बी इथं जरा हलतोय कटरा.
कट्टा पडणारच आहे तो आता, पूर्ण कट्टा खराब झालेला आहे, तो ढासळलेला कट्टा आहे. तर याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि लवकर लवकर याचं काम त्वरित करून घ्यावं.
अन्यथा तुम्ही मग काय म्हणजे ॲक्शन घ्याल?
काय आम्ही रस्ता रोको करू मग, ग्रामपंचायत कातरखटाव सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ सगळे एकत्र येऊन आपण रस्ता रोको आंदोलन करू.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.